आदिवासी फासेपारधी व भटक्या जमातीच्या वस्त्यांमध्ये होणार शिबीर, विविध दाखले वाटप करण्यासाठी शिबिरं घ्यावी, धर्मपाल मेश्राम यांची मागणी. अनुसूचित जाती व जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती यांच्याकडे आदिवासी पुरावे उपलब्ध नसल्यामुळं त्यांना शासनाकडून वितरित करण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेता येत नाही. घरकुल योजनेचा लाभ मंजूर होत नाही. जातीचं प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र वेळेत मिळत नाही. यावर प्रभावी उपाय म्हणून संबंधित विभागानं विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या वस्त्यांमध्ये विविध दाखले वाटप करण्यासाठी शिबिरं आयोजित करण्याचे निर्देश ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले. रविभवन येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. आदिवासी फासेपारधी, विमुक्त भटक्या जमातीच्या 157 वस्तींमध्ये विविध दाखले वाटप शिबिर आयोजित करणे, घरकुल योजनांचा लाभ मंजूर करणं, जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र निर्गमित करणं याकरता लवकरच जिल्हानिहाय उपजिल्हाधिकारी पातळीचा समन्वय अधिकारी म्हणून नेमण्याचं व त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी महिनाभरात अहवाल देण्याचं निर्देशित केलं.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।